नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी त्रिकोण हे प्रकरण बघत आहोत आणि आज आपण पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद त्रिकोणाचा जो गुणधर्म आहे किंवा त्याचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी आपण बघणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आता आज प्रमेय काय दिलेला आहे बघा. काटकोन त्रिकोणाचे कोन जर पंचेचाळीस अंश, पंचेचाळीस अंश आणि नव्वद अंश असतील तर काटकोन करणारी प्रत्येक बाजू ही एक छेद करणी दोन कर्ण असते, हे आपल्याला काय करायचं आहे, सिद्ध करायचं आहे. ठीक आहे. आता आपल्याला देताना त्रिकोण दिलेला आहे जो की ए बी सी आहे आणि त्याचे दोन कोन आहेत ते काय आहेत, पंचेचाळीस पंचेचाळीस अंश आहेत आणि एक कोन जो आहे तो काय आहे आपला नव्वद अंशाचा आहे. ठीक आहे, म्हणजेच हे आपण काय करणार आहे, पक्षामध्ये लिहिणार आहे. काय लिहायचंय आपल्याला, तर त्रिकोण ए बी सी मध्ये आता या ठिकाणी जर तुम्हाला डायरेक्ट कृती दिलेली असल्यामुळे या ठिकाणी पक्ष साध्य सिद्धता वगैरे काही दिलेलं नाही, पण मी तुम्हाला सांगते त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी बरोबर नव्वद अंश दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे बी हा नव्वद अंश आहे. ए कोन आणि सी कोन हे काय आहेत, पंचेचाळीस अंश आणि पंचेचाळीस अंश आहेत. ठीक आहे, आणि इथं बघा हे दोन्ही कोन पंचेचाळीस पंचेचाळीस असल्यामुळं हे काय झाले बघा, समद्विभुज त्रिकोणानुसार ही बाजू आणि ही बाजू काय असणार आहे, एकरूप असणार आहे. म्हणजे बाजू बी सी एकरूप बाजू काय असणार आहे या ठिकाणी, ए बी असणार आहे. आता पायथागोरसचा सिद्धांत जर वापरला आपण तर या ठिकाणी बघा ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग बरोबर काय असतं या ठिकाणी, तर ए सी म्हणजेच कर्णाचा वर्ग असतो. ठीक आहे, पण आताच आपण बघितलं बी सी बरोबर या ठिकाणी आपण काय घेतले, ए बी घेतलेलं आहे. का तर दोन कोन बरोबर असल्यामुळे इथला समोर त्याच्या समोरील कोन हे काय असतात, एकरूप असतात. हे आपण समद्विभुज त्रिकोणाच्या प्रमेयामध्ये बघितलेलं आहे. त्याचाच वापर केला तर या ठिकाणी ए सी बी सीच्या जागेला आपण परत एकदा म्हणजे बी सी जिथं होतं तिथं आपण काय लिहिलं, ए बी लिहिलं. ठीक आहे, पण इथं वर्ग असल्यामुळे इथं सुद्धा वर्ग लिहिलेलं आहे. आता ए बी चा वर्ग अधिक ए बी चा वर्ग म्हणजेच काय झाले या ठिकाणी दोन ए बी वर्ग झाले आणि इथली बाजू काय आहे आपली ए सी वर्ग. ठीक आहे, आता काय झालं बघा, हा दोन जो होता तो ए बी वर्गाला काय होता, गुणाकारात होता, तो या साईडला गेला तर इथं होणार आहे एक छेद दोन ए सी वर्ग. ठीक आहे, आता इथं पण वर्ग आहे, इथं पण वर्ग आहे, त्यामुळे या ठिकाणी काय घेतले, वर्गमूळ घेऊ, म्हणजे दोन्ही बाजूचे वर्गमूळ घेऊ. त्यामुळे इथं काय झालं बघा, याचं ए बी वर्गाचं वर्गमूळ ए बी झालं बरोबर एक छेद दोन, दोनचं वर्गमूळ हे काय असतं, एक छेद करणी दोन असतं आणि ए सी वर्ग होतं तिथं आपण काय लिहिणार आहे, ए सी लिहिणार आहे. म्हणजेच काय झालं तर पंचेचाळीस कोनासमोरील बाजू ही एक छेद करणी दोन गुणिले कर्ण इतकी असते.
या गुणधर्मालाच आपण पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंश नव्वद अंशचा प्रमेय असं म्हणतो, त्रिकोणाचा प्रमेय असे म्हणतो. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओज बघायचे असतील किंवा प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. धन्यवाद.